मुलींनो, तुम्हाला तुमच्या आईचा पुळका असतो ना, पण सासूचा नसतो. का बरं असं होतं? कारण तुम्ही सासूला आपलंसं करत नाही. तुम्हाला नवरा हवे असतो, पण त्याची आई नको असते. पण तेच जर तुमच्या भावाने केलं तर, बरोबर ना? त्याची जर बायको आली आणि तीही म्हणाली मला नवरा पाहिजे पण मला त्याची आई नको आहे, म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुम्ही जे तुमच्या सासूबरोबर करताय ना, ते सेम तिथे तुमची वहिनी तुमच्या आईबरोबर करत असणार आहे. आणि हे लिहून घ्या, हे घडणार म्हणजे घडणार. कारण ज्या घरची मुलगी असते, ज्या घरची ती लेक आहे ना, ती जेव्हा नांदायला जाते ना, तर ती त्या कुळाची लक्ष्मी होते. आणि घरातली लक्ष्मीच जर असं वागायला लागली ना, तर तिच्या माहेरी येणारी लक्ष्मी पण सेम वागते, काही फरक नसतो. ती तेच देते जे तू तुझ्या सासरी देतेस. तर तू ठरव की तुला सासरी काय पेरायचं आहे, स्वर्ग तयार करायचा आहे सासरी की नरक, हे ज्याचं त्याने ठरवायचं. आणि स्वभावाला बदलता हे यायलाच पाहिजे आणि बदललंच पाहिजे, कारण बदल ही काळाची गरज आहे, तुमची आमची नाही.